एकशे एकोणचाळीस वर्षांची अविरत परंपरा. सखाराम महाराज, श्रीराम महाराज यांची दिंडी शेकडो वारकऱ्यांसह निघाली पांडुरंगाच्या भेटीला. अनिल भगत, बुलढाणा. सुखी संसाराची सोडून या गाठ, पाऊले चालती पंढरीची वाट. परिसरातील वारकरी संप्रदायाची श्रद्धास्थान संत सखाराम महाराज संस्थान इलोरा येथील संत सखाराम महाराज आणि गुरुवर्य श्रीराम महाराज यांची दिंडी संस्थाचे अध्यक्ष हभप तुकाराम यांच्या मार्गदर्शनात दिनांक तेवीस जून रोजी सकाळी नऊ वाजता पंढरपूरकडे मार्गस्थ झाली. आपल्या जिल्ह्यातील परिसरातील एकशे एकोणचाळीस वर्षांची परंपरा असलेली ही पहिलीच वारकरी दिंडी आहे. संत सखाराम बाबा यांनी या दिंडीची परंपरा सुरू करून गुरुवर्य श्रीराम महाराज यांनी ती पुढे अविरत सुरू ठेवली. त्यानंतर हभप तुकाराम बोवा यांच्या नियोजनात तिला आता एकशे एकोणचाळीस वर्ष पूर्ण होत आहेत. संत गजानन महाराज संस्थान शेगावच्या वारकरी दिंडी परंपरेहून ही परंपरा फार दीर्घ आहे. भेटी लागी जीवा लागिलीसी आस, पाही रात्रंदिवस वाटत तुझी, या तुकोबारायांच्या अभंगानुसार संत सखाराम बाबा आणि गुरुवर्य श्रीराम महाराजांना पांडुरंगाच्या भेटीची ओढ लागली. सकाळी संत सखाराम महाराज संस्थान येथून सुमारे आठशे ते नऊशे वारकऱ्यांना सोबत घेऊन या दिंडीनं भेंडवळ भास्तन मार्गे पंढरपूर प्रस्थान केले. जय जय रामकृष्ण हरीच्या गजरात शेकडो वारकरी नाचत होते. महिला वारकऱ्यांची सुद्धा लक्षणीय उपस्थिती या दिंडीमध्ये होती. या पालखी सोहळ्यात संस्थानचे अध्यक्ष हभप तुकाराम महाराज, संस्थानचे व्यवस्थापक श्रीकृष्णदादा पाटील, भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार चैनसुख संचेती, राज्य पणन महासंघाचे उपाध्यक्ष प्रसेनजित पाटील, भाजपाचे जिल्हा अध्यक्ष सचिन देशमुख, तालुका काँग्रेस अध्यक्ष अविनाश उमरकर, राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष प्रमोद सपकाळ, भैयाभाऊ बकाल, मनोहर वाघ, अरविंद पाटील, गुलाबराव इंगळे, अनिल भगत यांच्यासह आठशे ते नऊशे वारकऱ्यांची उपस्थिती.